मी आज बनवणार आहे क्रिस्पी कारले. त्यासाठी मी इथे पाव किलो कारले घेतले. मी कारल्याचे ना छोटे छोटे तुकडे करून घेते. पहिले मी एक कड्याचं आहे ते सगळं काढून घेते. हे असं वरचं जाडं जाडं काढून झालेलं आहे. आता मी याचे काप करते, बिया पण आता मी काढून घेते. आता मी असे सगळ्याचे असे लांब काप करून घेते. हे माझे असे लांबडे लांबडे काप करून झालेले आहेत. आता मी 2-3 वेळा पाण्यातून स्वच्छ धुवून घेते. 2-3 वेळा स्वच्छ पाण्यातून मी कारलं धुवून घेतलं आहे. आता इथे टोपात मी पाणी घेतलं आहे. या पाण्यात मी कारल्याचे तुकडे टाकते आणि हा एवढा लिंबू घेतला आहे. या लिंबाचा रस पिळते. रस पिळून झाल्याने हा लिंबाचा तुकडा मी त्याच्यातच टाकते. चमचा मीठ टाकते, जरा जास्त मीठ टाकते. त्याला अर्धा चमचाच लागणार होता, पण मी 1 चमचा टाकला आहे कारण मी ते पाणी गाळून घेणार आहे. तर इथे गॅसवर मी कारलं उकळायला ठेवते. आता ही उकळी आली आहे, माझं कारलं उकळून झालं आहे. आता मी गॅस बंद करते. आता हे मी पाणी असं गाळून घेतलेलं आहे, थोडं थंड करून घेते. थंड होत आहे तोपर्यंत मी आता 1 चमचा तांदळाचे पीठ घेते. 1 चमचा रवा घेते, चिमट मीठ घेते, थोडीशी मिरची पावडर घेते. सगळं मिक्स करून घेते. हे मिक्स करून मी आता बाजूला ठेवते. आता इथे प्लेटमध्ये मी थंड झालेलं कारलं घेते. आता कारल्यात मी हळद टाकते, 1 चमचा मिरची पावडर टाकते, अर्धा चमचा आमचूर पावडर टाकते. सगळं छान मिक्स करून घेते. सगळं कारल्याला व्यवस्थित लावून घेते. कारल्याच्या तुकड्यांना असं व्यवस्थित लावून घ्यायचं. सगळ्या कारल्याच्या तुकड्यांना व्यवस्थित लावून झालेलं आहे. वेळ असेल तर 5-10 मिनटं बाजूला ठेवून द्यायचं, वेळ नसेल तर डायरेक्ट तळले तरी चालतील.
मी काही बाजूला ठेवलं नाही आहे, माझ्याकडे इतका वेळ नाही आहे. आता मी हे जे रवा आणि तांदळाचं पीठ आहे त्याच्यात छान असं कोटिंग करून घेते. जसं फिश फ्राय करतो तसंच करायचं आहे. अर्धा पीसेसला लावून घेतलेलं आहे तांदळाचं पीठ. आता मी गॅसवर तवा ठेवते. आता मी तव्यात तेल टाकते. तेल तापलं आहे. आता मी एक एक पीस तव्यात टाकते. एक बाजू झाली आहे. आता मी उलटून घेते. आता परत ही बाजू सुद्धा झालेली आहे. परत उलट करून घेते. आता हे झालेलं आहे. मी तव्याच्या कडेला ठेवून देते तेल नितळण्यासाठी. आता परत मी दुसरे टाकते. आता ह्याचं तेल नितळून झालेलं आहे, मी काढून घेते. आता ह्याची पण एक बाजू झालेली आहे, मी उलट करून घेते. माझे हे पीसेस सुद्धा तळून झालेले आहेत, कढईला ठेवून देते.
मी हे सुद्धा काढून घेते. हे माझं कारलं सगळं तळून झालेले आहे. ही माझी तळलेल्या कारल्याची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा.